श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर. वाचक मनीषा ससनकर. भाग 6. मंबाजींचा दुष्टपणा. म्हैस चोरांना अद्दल घडली. आवली विठोबास दूध पाजते. डासांपासून रक्षण. तुकोबांचा पुत्र निरोगी होतो. सद्गुरू आपैसा भेटे. त्याच काळात चिंचवडचा मंबाजी नावाचा एक ब्राह्मण देहू गावात येऊन स्थायिक झाला होता. तो विद्वान असून त्याने एक घर घेऊन तिथे आपला मठ स्थापन केला होता. त्याचा काही शिष्य वर्गसुद्धा होता. परंतु तुकारामांची वाढत चाललेली प्रतिष्ठा पाहून त्याला फार जळफळाट होत असे. हा एक अशिक्षित असताना सर्व लोक त्याला नमस्कार करतात, एवढेच नव्हे तर ब्राह्मणसुद्धा नमस्कार करतात, या गोष्टींचा त्याला अत्यंत राग येई व तो तुकारामांचा सतत द्वेष करीत असे. पण वरकरणी मात्र तो असे काहीच न दर्शविता कीर्तनाला नेमाने येऊन बसत असे. तथापि त्याचे लक्ष मात्र कीर्तनात नसून तुकारामांचे काही उणे दिसते काय हेच तो पाहत असे. आणि तशी संधी त्याला एके दिवशी मिळाली. झाले असे, या मंबाजी गोसाव्याचे घर देवळामागे दक्षिणेकडे होते. आवारात काही झाडे लावून त्याने त्यांच्याभोवती कुडाचे कुंपण केले होते. आवली घरची म्हैस घेऊन नदीवर निघाली असताना त्या म्हशीने आवलीला न जुमानता कूड मोडून आत जाऊन बरीच झाडे खाल्ली व नासधूस केली. ते पाहून मंबाजीला फार संताप आला. पण बाई माणूस जाणून तिला काही न बोलता तुकोबांच्या नावाने शिवीगाळी देऊन त्यांच्या पूर्वजांचा फार उद्धार केला. नंतर पुढे एकादशी जवळ आली असे पाहून त्याने कुंपण करावयाच्या मिशाने बरीचशी काटेरी झुडपे आणून देवळामागे प्रदक्षिणेच्या मार्गावर पसरून ठेवली. ती जेव्हा तुकोबांच्या नजरेस पडली तेव्हा भक्तांना त्रास होईल असे जाणून तुकोबा ती उचलून सर्व दूर करू लागले. ते पाहताच सुडाने पेटलेला मंबाजी हातात एक दणका घेऊन गावात आला व तुकारामांना झोडपू लागला. एक काठी मोडली तेव्हा त्याने दुसरी काठी घेतली. अशा 10-5 मोठ्या काठ्या मोडल्या तेव्हा थकून तो तणतणत घरात निघून गेला. तुकारामही हळूहळू उठले आणि कसे तरी देवळात जाऊन देवापुढे बसले. तेव्हा देवाने कृपादृष्टी टाकताच त्यांच्या वेदना नष्ट झाल्या. ही गोष्ट जेव्हा आवलीला समजली तेव्हा तिने जाऊन मंबाजीस हाका मारून त्याच्या 42 पिढ्यांचा उद्धार करून शिव्यांची लाखोली वाहिली. देवाच्या कृपादृष्टीने तुकोबाच्या वेदना नष्ट झाल्या खऱ्या, पण मंबाजीला मात्र तशाच वेदना सुरू झाल्या. रात्री कीर्तनाला जेव्हा तुकाराम उभे राहिले तेव्हा त्यांना मंबाजी बुवा दिसलाच नाही. तेव्हा त्यांनी एका मनुष्याला चौकशी करण्यास पाठविला असता त्याने येऊन सांगितले की बुवांचे अंग अतिशय दुखत असल्यामुळे ते येऊ शकत नाहीत.
तुकारामांना फार वाईट वाटले. ते कीर्तनातून उठून मंबाजीच्या घरी गेले व क्षमा मागून त्यांचे अंग चेपीत बसले. चार घटकांनी थोडे बरे वाटले तेव्हा हाच मंबाजी देवळात येऊन कीर्तन ऐकत बसला होता. नंतर एकदा असे झाले की देवळात तुकारामांचे कीर्तन चालले होते. आवली तिथेच होती खरी, पण ती भिंतीला टेकून झोपी गेली होती. ती संधी साधून दोघा चोरांनी त्यांची एकुलती एक दुभती म्हैस घरून सोडली आणि तिला चोरून हाकीत घेऊन चालले. सुमारे 5 कोस अंतरावर ते गेले असतील तोच विठ्ठलाने एका धटिंगणाचे रूप घेतले. हाती भला थोरला सोटा घेतला व त्या दोघांनाही आडवा आला. सुमारे 10-12 फूट उंच, लाल लाल डोळे, मुद्रेवर खूनशी भाव असा तो पुरुष पाहताच ते चोर भ्याले व दिशा बदलून चालू लागले. तेव्हा क्षणार्धात तो त्यांच्या समोरच प्रकट झाला. मग त्यांनी विरुद्ध दिशेची वाट धरताच समोर तोच दिसू लागला. असे आठही दिशांना झाले तेव्हा ते चोर घाबरले. त्यांना कळेना की हा कोणी माणूस आहे की भूतपिशाच आहे. त्यांनी विचार केला की रात्रभर असेच चालत राहिले तर आपली काही धडगत नाही. मग ते उभयता मागे फिरले व तुकारामाच्या घरी गेले. म्हैस जिथल्या तिथे बांधली आणि परत जावे म्हणून गोठ्याबाहेर येतात तर तोच धटिंगण समोर उभा. मग मात्र त्यांच्या अंगी भीतीने कापरे भरले. आता या संकटातून कसे सुटावे हे काही त्यांना उमगेना. तेव्हा ते दोघेही देवळात गेले आणि तुकारामांसमोर लोटांगण घालून हात जोडून उभे राहिले. त्यांनी झालेला सर्व प्रकार त्यांना कथन केला. पुन्हा पुन्हा नाक घासले व यातून सोडव अशी विनंती केली. तेव्हा खरा प्रकार काय आहे ते पांडुरंगालाच विचारावे असे ठरवून तुकारामांनी ध्यानात पाहिले तर पांडुरंग गाभाऱ्यातही नव्हता व कीर्तनातही नव्हता. मग त्यांनी देवाचा धावा आरंभिला. तेव्हा धटिंगणाच्या रूपाने देव समोर प्रकट झाला. मग तुकाराम त्या चोरांना म्हणाले की आता उठा व घरी जा. जाताना हवी असेल तर म्हैसही घेऊन जा. भीतीचे काही कारण नाही. तेव्हा ते दोघेही हात जोडून म्हणाले, अरे बाबा, जीवानिशी वाचलो हेच पुष्कळ झाले. असे बोलून ते उठून चालते झाले. यावेळी सर्व श्रोत्यांमध्ये मंबाजी बुवाही होता. त्याने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तोही आश्चर्याने थक्क झाला. चोरांनी म्हैस चोरून नेली आणि ती देवाने चोरांना शिक्षा करून परत आणून दिली. ही गोष्ट कर्णोपकर्णी सर्वत्र पसरली. शेजाऱ्यांपाजाऱ्यांकडून आवलीला जेव्हा ती समजली तेव्हा तिला मोठे कौतुक वाटले. दुसऱ्या दिवशी तुकोबा जेवावयास बसले असता तेव्हा आवलीने त्यांना वाटी भरून दूधही दिले. त्यावर तो भक्तराज तिला म्हणाला, अगं आणखी एक तांब्या भरून दे, म्हणजे ते मी विठोबाला पाजून येईन म्हणतो. तेव्हा आवलीने एक पितळेचा मोठा गडू भरून दूध दिले. ते घेऊन तुकोबा देवळात गेले आणि देवाला दूध पाजून रिकामा गडू घेऊन घरी परत आले. त्या दिवसापासून असा प्रकार दररोज चालू होता.
काही दिवस लोटले तेव्हा आवली विचारात पडली की हा काय प्रकार आहे? रोज जर असे गडवाभर दूध देवाच्या नावाने दिले तर मग घरी पोराबाळांना दूध, ताक, लोणी कुठून येईल? तेव्हा तिने काय केले? धाकटी मुलगी भागीरथी बापाबरोबर देवळात जात असे. तिला बाजूला नेऊन हळूच विचारले की काय गं, तुझा बाबा रोज दूध घेऊन जातो, त्याचे काय करतो? तेव्हा ती पोर म्हणाली, अगं आई, त्या दुधातले थोडे देव पितो, थोडे बाबा पितात व थोडे मलाही पाजतात. दगडाची मूर्ती दूध पिते हे ऐकताच तिला आश्चर्य तर वाटलेच, पण ते काही खरे वाटेना. मग आपण स्वतः जावे व खरे कोठे काय आहे ते पाहून यावे, असा तिने मनात विचार केला. दुसऱ्या दिवशी तिने नवऱ्याला सांगितले की आज मी स्वतः देवळात जाते आणि देवाला दूध पाजून येते. निष्कपटी तुकोबा म्हणाले की अवश्य जा. आवलीने गरम दुधाचा गडवा भरून घेतला आणि धाकट्या मुलीला सोबत घेऊन ती घरातून बाहेर पडली व देवळाच्या दिशेने चालू लागली. ती येत असल्याचे जाणून विठोबासमोर मात्र मोठाच पेचप्रसंग उभा राहिला. त्याला आता असा प्रश्न पडला की दूध प्यावे की नाही? कारण असे की जर प्यावे तर तिचा भाव शुद्ध नाही आणि न प्यावे तर ती घरी जाईल व तुकोबाला जगणे नकोसे करेल. जर चमत्कार दिसला नाही तर तिचा विश्वासही बसणार नाही. अशा मनस्थितीत काहीच न सुचल्यामुळे देव मुकाट्याने उभाच राहिला. आवली दूध घेऊन झरझर झरझर चालत आली व तडक गाभाऱ्यात गेली. तिच्या मनात विठोबांविषयी तसा प्रेमभाव असा नव्हताच, त्यामुळे तिने तो कडत कडत दुधाचा तांब्या तसाच मूर्तीच्या तोंडावर लावला. त्या क्षणी देवाचे ओठ पोळले आणि त्याने आपली मान तिरपी केली. दगडी मूर्तीने मान हलविल्याचे दिसताच आवली अवाक झाली. तिची मनोमनी खात्री पटली की ही मूर्ती खरोखरीच जिवंत आहे. तिने पुन्हा निरखून पाहिले तेव्हा तिला तसेच दिसले की देवमूर्तीच्या ओठावर एक फोडसुद्धा आला आहे. तेव्हा मात्र तिची खात्रीच झाली की नवरा सांगतो त्यात अगदी अणुमात्रही खोटे नाही. मग ती मुलीला घेऊन समाधानाने परत घरी फिरली. घरी तुकाराम भजन करीत बसले असताना ध्यानात देव प्रकट झाला व त्यांना बोलला की अरे, आज तू या वयास आळस करून पत्नीसोबत दूध पाठविलेस, पण त्याची शिक्षा मात्र मला भोगावी लागली. तिने कडत दुधाचा तांब्या न निवळता तसाच माझ्या ओठांना लावला आणि माझे ओठ मात्र पोळले. तुझे संसारात लक्षच नाही यासाठी मी तिला जबाबदार धरते व मी तुला नादी लावला असे ती म्हणते आणि माझ्याशी वैर करते. तिला दयामाया अशी काहीच वाटत नाही.
तेव्हा तुकाराम ध्यानातून सावध होऊन तिला बोलले की, अगं, तू हे काय केलेस? कडक दूध देवाला कसे पाजलेस? आवलीने मोठ्या ठसक्यात त्याला उत्तर दिले, अहो, तुम्ही तर कीर्तनात सांगता की देवाने 12 गावांना लागलेली आग गिळली होती. ते जर खरे होते तर माझ्या एवढ्याशा दुधाने त्याच्या ओठांना फोड का आला? असे ऐकल्यावर बुवांचा जीव कळवळला. ते लगेच उठले आणि धावतच देवळात गेले. तिथे जाऊन पाहतात तर मान किंचित कललेली होती आणि ओठावर एक फोडही होता. ते पाहून त्यांना अतोनात दुःख झाले. त्यांनी देवासमोर लोटांगण घातले व क्षमायाचना करून देवाची स्तुती करू लागले. तेव्हा देवाच्या ओठांवरचा तो फोड जागच्या जागी जिरला, परंतु मूर्तीची मान जी वाकडी झाली होती ती तशीच राहिली. अद्यापही ती तशीच आहे. एकदा असेच तुकाराम चाकणहून येत असता अकस्मात आसपासच्या झाडीतून हजारोंच्या संख्येने डास निघाले व त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. भजनात रंगलेले तुकाराम तसेच मुकाट्याने ते दुःख सहन करीत बसून राहिले. जाणारे येणारे वाटसरू ते दृश्य पाहून आपल्या जीवाच्या भीतीने पळाले. तेव्हा पांडुरंगाने एका वाटसरूचे रूप घेतले. हातामध्ये शिंदीचा फड घेतला व तेथे येऊन सर्व डास उठवून लावले. तुकारामही मग तिथून उठले आणि एक प्रहर रात्रीला घरी परत आले. तुकोबांना दोन मुलगे होते. पैकी जो थोरला होता त्याचे नाव होते महादेव आणि धाकट्याचे नाव होते विठोबा. एकदा महादेवाला मूतखड्याचा त्रास होऊ लागला. त्रास दिवसेंदिवस वाढतच चालला. आवलीने घरगुती उपाय केले. जो कोणी काही औषध सुचवी ते ती कुठून न कुठून मिळवून आणवीत असे. त्याचे पथ्यपाणीसुद्धा सांभाळीत असे. वैद्यांकडे जाऊन त्यांचीही औषधे आणून घेई. त्यांच्या जोडीने अंगारे धुपारेही चालू होते. शिवाय भगत, पंचाक्षरी, नवस असेही उपाय तिने केले. पुढे पुढे तर त्याला अन्नसुद्धा जाईना. तुकोबांचे तर घरात लक्षच नसे. ते बराच काळ बाहेरच कुठेतरी बसले असत. अशा सर्व परिस्थितीमुळे आवलीही वैतागून जात असे. एके दिवशी तर कहरच झाला. आधीच महादेवाची प्रकृती बरीच खंगली होती. त्यातच त्या दिवशी पहाटेपासून त्याला लघवी झालीच नाही. पोट फुगून तडस लागली व त्याचे प्राण कासावीस झाले. आवलीला त्याच्या यातना पाहावेनात. ती कातावली होती. तशातच शेजारणी पाजारणी मुलाला पाहावे म्हणून आल्या. मुलाची अवस्था पाहून त्याही काळजीत पडल्या व आवलीला सांगू लागल्या की, अगं, याला तर कोणतेच औषध लागू पडत नाही आहे. याच्यावर तर दैवी कोपच झालेला दिसतो. अगं, तुझा नवरा तर आपले देव सोडून पांडुरंगाच्या नादाला लागला. त्याच्या नादाला जो लागेल त्याचे वाटोळे झालेच म्हणून समजा. तुझ्या मुलाचे चिन्ह काही आम्हाला बरे दिसत नाही. असे बोलून त्या आपापल्या घरी गेल्या. हळूहळू दुपार टळली. मुलाची अस्वस्थ तर अधिकच बिकट झाली. आवलीची तळमळ अगदी कळसाला पोहोचली.
तेव्हा तिने महादेवाच्या एका हाताने दंडाला धरले व दुसऱ्या हातात भला मोठा झाडू घेऊन ती रागारागाने देवळाच्या दिशेने चालू लागली. तिने विचार केला की लेकराला काळाच्या पायावर ठेवावे. जर त्याचा जीव गेला तर देवळातल्या सर्व देवांना झाडूने झोडपावे व उखडून टाकावे. देवाला आवलीच्या मनातील बेत समजला व तो मोठ्या विचारात पडला की आता पुढे काय करावे. जर का पोराचा जीव गेला व आवलीने झोडपून काढले तर आपले ब्रीद जाईल व लोकात अपकीर्तीही होईल. तेव्हा त्याने रुक्मिणीकडे पाहून तिलाच विचारले की आता काय करावे, हा प्रसंग निभावून न्यावा. रुक्मिणीने उत्तर दिले, तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या कृपेने मी मेलेल्यांना सुद्धा जिवंत करीन. मग या रोगाची काय कथा? तेव्हा देवही निवांत राहिला. आवली पोराला धरून मूर्तीच्या पायावर जेव्हा आपटण्यासाठी आली तेव्हा रुक्मिणी बोलली, अगं अगं जरा थांब, तुझ्या मुलाचा रोग मी बरा केला आहे, तेव्हा याला आता तू घरी घेऊन जा. देवळात कुणीही नसताना मूर्तीमधून आवाज आल्यामुळे आवली चकितच झाली. तिने लगेच मुलाकडे पाहिले तर त्याची लघवी मोकळी झाली होती. देवळात चिखल होईल म्हणून ती महादेवाला घेऊन बाहेर आली. तोपर्यंत त्याला एक घागरभर लघवी होऊन पोटसुद्धा पातळ झाले होते. तो तिला बोलला की आई, मला भूक लागली आहे. तेव्हा त्याला घरी नेऊन तिने जेवू घातले. ही वार्ता तुकोबाच्या कानी पडली. तेव्हा त्यांनी पांडुरंगाला आपल्या प्रपंचासाठी शिनविला म्हणून देवापुढे कान पकडून क्षमा मागितली. तुकोबा जेव्हा जेव्हा कीर्तन करीत तेव्हा तेव्हा त्यांच्या मागे दोघेजण ध्रुवपद धरीत असत. पैकी एक जो ब्राह्मण होता त्याचे नाव होते गंगाधर मवाळ. तो कडूस गावचा होता. दुसऱ्याचे नाव होते संताजी जगनाडे. तो चाकण येथील राहणारा असून जातीचा तेली होता. तुकाराम जेव्हा उत्स्फूर्त अभंग बोलत असत तेव्हा ते उतरून घेण्याचे काम हे दोघंजण करीत असत. दोघांचीही तुकाराम बुवांच्या ठिकाणी अत्यंत निष्ठा होती. आपल्या प्रपंचाची जरुरीपुरती कामे करून उरलेला सगळा वेळ ते तुकोबांसोबत असत. तुकोबा देवाला मात्र अखंड सहवास सुख देण्यासाठी विनवीत असत. मग पंढरीनाथाने विचार केला की आता मात्र तुकारामावर सद्गुरू कृपा झालीच पाहिजे. यथावकाश त्या वर्षीचा पौष महिना संपून माघ उजाडला. देवाची प्रार्थना जीव पिळवटून करण्याचा तुकोबांचा नित्यक्रम चाललेला असताना शुद्ध दशमी आली. त्या दिवशी गुरुवार होता. दोन प्रहर रात्रीला कीर्तन आटपून शेजारती करून तुकाराम घरी निजावयास गेले. त्याच रात्री तिसऱ्या प्रहरी तुकारामांनी एक स्वप्न पाहिले. त्यात असे लिहिले होते की ते नदीवर स्नान करण्यासाठी निघाले असताना समोरून एक ब्राह्मण आला. तुकारामांनी त्याला साष्टांग नमस्कार केला व हात जोडून त्याची चौकशी करताच तो म्हणाला, की मी गंगा स्नानासाठी जात आहे, पण तुला भेटावे म्हणून मुद्दाम इकडे येणे केले. त्याचवेळी त्याने तुकारामांवर अनुग्रह केला. तो संपूर्ण प्रसंग तुकोबांनी पुढीलप्रमाणे दोन अभंगातून वर्णन केलेला आहे. तो असा. अभंग 1. सत्यगुरुराये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाणा ठेविला कर. भोजना मागती तूप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझे. काही कळे उपजला अंतराय, म्हणोनिया काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खुण मालिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. अभंग 2. माझी ये मनीचा जाणोनिया भाव, तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नाही नोहे गुंफा कोठे काही. जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधू संत. जाणत्या नेणत्या ज्या जैसी आवडी, उतार सांगडी तापे पेटी. तुका म्हणे मज दावियेला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. अशा या दिव्य स्वप्नानंतर तुकाराम महाराज निद्रा झटकून उठले व आपल्या नित्य नियमाच्या कार्यक्रमाला लागले. अशा प्रकारे भाग 6 पूर्ण झाला.